Hi, welcome to our YouTube channel. आपल्या सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला होळीच्या खूप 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 शुभेच्छा. Happy Holi. I know Holi परवा आहे, पण मी हा व्हिडिओ 2 दिवस आधीच पोस्ट करते, त्यासाठी हॅपी होळी, I mean होळीच्या शुभेच्छा. तर आता लक्षात आलंच असेल मी काय बनवते. येस, आणि ही पुरणपोळी जी मी बनवते होळीसाठी ती मी माझ्या स्टाईलची बनवते. माझ्या स्टाईलची अशासाठी म्हटलं ही झटपट होते, कारण का मला पुरणपोळी जे आपले महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत मला प्रचंड आवडतात, म्हणजे विषयच नाही. हा, तर असं व्हायचं की मी इतके वर्ष एकटी बाहेर राहते, I mean माझं घर रत्नागिरीला आहे, मी इकडे राहते. सो तर की एवढा घाट घालणार कोण की ते पुरणाच्या भांड्यात ते पुरण वाटतोय किंवा ते चाळणीने पुरण वाटतोय आणि मग ते एवढी 1760 पडणारी भांडी, झंझटच नको. सो मी हा माझ्या स्टाईलचा क्विक उपाय शोधून काढलेला आहे. सो म्हटलं चला आता ही क्विकवाली रेसिपी पुरणपोळीची तुमच्यापर्यंत पण पोहोचली पाहिजे. तुम्ही आता म्हणा सर नक्की काय कसं बनवते सांगते, तर या तुम्हाला दाखवते. बट ऑब्विस, तर इथे मी 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि ती छान स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती. तर यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि अगदी थोडीशी चिमूटभर हळद यामध्ये मी टाकलेली आहे. आणि आता आपण हे कुकरमध्ये ठेवणार आहोत आणि याच्या मस्तपैकी 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आणि 4 ते 5 शिट्ट्या यासाठी कारण का ती डाळ रात्रभर आपण भिजत ठेवलेली होती, त्यामुळे ती 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये पटकन आणि छान शिजते त्यामुळे. येस, तर आता 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत मस्तपैकी आणि आपली डाळ आता शिजलेली आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता, ही डाळ आपली खूप छान शिजलेली आहे. बघा इतकी मस्त शिजलेली आहे की ती हाताने सुद्धा अशी छान स्मॅश केली जाते. इथे मी 1 कप आपली डाळ घेतली होती, चणा डाळ. हा मी अर्धा वाटी गूळ घेतला आहे, जेवढी माझी वाटी आहे, आणि थोडीशी वेलची पूड, सॉरी माझा हात खराब आहे. ही जी डाळ आहे त्यातलं मी पाणी सगळं ह्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात पण थोडीशी बघा डाळ ॲड केलेली आहे, कारण का ह्याची आपण बनवायची कटाची आमटी. आणि आता हे मी तुम्हाला जसं दाखवलं हातानेही स्मॅश होतंय, सो मी हे चमच्याने स्मॅश करून घेते इकडे असं.
हे बघा, इथे बघू शकता किती छान डाळ स्मॅश झालेली आहे. काही गरज नाही आहे बाकी असं पुरणाच्या भांड्याची वगैरे किंवा चाळणीची. आता हे मी इथे कढईमध्ये, कढई थोडीशी स्लो गॅसवर तापत ठेवली होती. आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा वाटी गूळ ॲड करणार आहे. हा अर्धा वाटी पण मला ॲड करायची गरज नाही वाटली, सो मी थोडासा ठेवून दिला आहे. हे आपलं पुरण आता छान घट्ट होत आलं आहे आणि हे सुकायच्या आत हे जेवढं म्हणजे ही कन्सिस्टन्सी असते ह्या पुरणाची, तेव्हाच ह्याच्यामध्येही आपण वेलची पावडर टाकून घ्यायची. म्हणजे छान त्याचा तो स्वाद अर्क उतरतो पुरणात. हे बघा, छान आता आपलं पीठ घट्टसर झालेलं आहे, छान एकजीव झालेला आहे आणि खमंग असा त्या वेलचीचा सुद्धा स्वाद त्याच्यात आलेला आहे. आणि बघा, बघू शकता अजिबात असं वाटत नाही आहे की ते आपण पुरणाच्या भांड्यात वाटलेलं नाही आहे किंवा ते चाळणीने वाटून घेतलेलं नाही. तर मी गॅस बंद करते. येस, तर आता आपण आपलं बनलेलं पुरण जे तयार आहे ते थंड करत मी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण बनवणार आहोत कटाची आमटी. पुरणपोळी आणि कटाची आमटी नसेल तर म्हणजे पुरणपोळी अशी खाल्ल्यासारखीच वाटत नाही. I know हे कॉम्बिनेशन फार कमी जणांना आवडतं जेवढं मला माहिती आहे, पण हे कॉम्बिनेशन खरंच कमाल लागतं. आणि एक तुम्हाला टीप द्यायची छोटीशी, वेलची पावडर घरीच बनवायची, कारण का ती बाहेरची जी असते इन्स्टंट वेलची पावडर अजिबात त्याला तो स्वादच नसतो, तो सुगंधच नसतो, सुगंधच नसतो. कारण का हे मी करून झालेले आहेत प्रकार, मला वेळ नसायचा कधी कधी, तर त्याच्यामुळे ती बाहेरची इन्स्टंट वेलची पावडर आणून टाकायचे, अजिबात त्याला चव येत नाही, त्याचा तो स्वाद येत नाही, अर्क उतरत नाही. आणि ते आपल्याला कळतं घरी बनवलेला त्या वेलची पावडरचा सुगंध आणि तो त्या पदार्थात आलेला अर्क कमाल असतो. तर या आता आपण बनवूया तोपर्यंत कटाची आमटी. मी तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. हे मी इकडे आलं, लसूण, कांदा, खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. याचं आता आपण वाटण तयार करणार आहोत. आता ह्या वाटणामध्ये ही कच्ची कोथिंबीर टाकायची. तुम्ही हवं तर ती त्याच्यामध्ये फ्राय करून पण टाकू शकता, पण मी कच्ची टाकते. त्याचा वास <laughs> त्याचं छान वाटण असं तयार होतं.
येस, आपलं वाटण तयार आहे. हां, मगाशी जे मला म्हणायचं होतं ते हेच की कोथिंबिरीचा छान अर्क ह्याच्यामध्ये उतरतो आणि त्याचा असा छान एक सुगंध येतो वाटणाला त्या कोथिंबिरीचा आणि वाटण छान होतं. पण हे तुम्ही जेव्हा कांदा, खोबरं, आलं लसूण परतत असता तेव्हा त्याच्यात कोथिंबीर परतली तरीही चालते, पण मी कच्ची टाकते, त्यांनी छान लागते. कधीतरी अशी पण ट्राय करून बघा. तर तुमच्याशी बोलेपर्यंत कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते फोडणी कशी द्यायची. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत छान. थोडीशी मोहरी, ही बघा मोहरी छान तडतडायला लागली की जिरं थोडंसं, थोडीशी हिंग पावडर. ही एक पाकळीच लसूण ठेचून घेतली. लसूण छान भाजली गेली की कढीपत्ता. आता ही फोडणी छान खमंग तयार झाली आपली की ह्याच्यामध्येच थोडे थोडे मसाले टाकायचे. हळद, आपली घरचं लाल तिखट थोडंसं, धणे जिरे पावडर. मसाला तेलात छान फ्राय झाला की मग आता आपलं हे वाटण ह्याच्यात टाकायचं. हे आपलं वाटण छान तेलामध्ये फ्राय झालं की मग म्हणजे परतून घेतलं आपण की आपण जे कटाचं पाणी आपण ठेवलं आहे बाजूला काढून डाळीचं, ते छान असं ह्याच्यामध्ये असं टाकायचं. आता याच्यामध्ये आपण हे एकदमच मी 2 छोटे तुकडे चिंचेचे टाकते, त्याला छान आंबटपणा येण्यासाठी. आणि हा माझ्याकडे एक छोटा चमचा आहे, तो एक छोटा चमचाभर चवीसाठी गूळ टाकते बास. दुसऱ्या गॅसवर मी आपली कटाची आमटी ठेवलेली आहे उकळण्यासाठी आणि तोपर्यंत आता आपण आपल्या पुरणपोळ्या बनवून घेऊया. तुम्हाला दाखवते माझी पद्धत. आता मी हे छान असं पीठ मळून घेते. हे आपलं छान असं तयार झाले ही पारी, त्याच्यामध्ये आपण हा गोळा ठेवणार आहोत पुरणाचा. उरलेलं पीठ काढून टाकायचं. त्याला दोन्ही साईडने थोडंसं पीठ लावून घ्यायचं, ते स्प्रेड करायचं, थोडं हाताने थापून घ्यायचं आणि हलक्या हातानेच ही पोळी लाटायची.
पुरणपोळी छान बनून तयार आहे. आता मी तिला गॅसवर, I mean तव्यावर शिफ्ट करते. आता मस्त आपण जशा नेहमी पुरणपोळ्या भाजतो दोन्ही साईडने तूप लावून, तशा भाजून घ्यायची छान. आपल्या खमंग खुसखुशीत पुरणपोळ्या तयार आहेत. बरं, आणखीन एक महत्त्वाचा भाग सांगायचा राहिला म्हणजे मी कणकेच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवते, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या. मैद्याच्या पिठाच्या मी नाही बनवत. तर मैदा खाते असं काही नाही आहे, कधी ना कधी क्वचितचा, पण अगदी फार मी प्रयत्न असतो की तो त्याचा यूज कमी होईल. सो मी गव्हाच्या पिठाच्या जास्त प्रिफर करते आणि ते हेल्दी पण असतात. म्हणजे असं ते आपल्याला जास्त गिल्ट पण नाही येत आपण कितीही पुरणपोळ्या खाल्ल्या तरी. सो येस, तयार आहेत आपल्या पुरणपोळ्या. आता तोपर्यंत मी तुम्हाला आपली कटाची आमटी तयार झाली ती दाखवते. छान आपल्या कटाच्या आमटीला तवंग आलेला आहे तेलाचा, तरी मी तेल थोडंसंच टाकलं आहे आणि छान घट्टसर अशी झालेली आहे वाटणाची आपली कटाची आमटी. हे बघ, आता ह्याच्यामध्ये मी शेवटी चवीनुसार अंदाजे मीठ टाकणार आहे. तर आपली कटाची आमटी तयार आहे. आता शेवटचं महत्त्वाचं कोथिंबीर. बरं, आणि मी आपल्या कटाच्या आमटीमध्ये थोडीशी चिंच आणि गूळ यासाठी टाकला कारण का त्या आमटीला आंबट गोडपणा येतो, नाहीतर ती एकदम झणझणीत आणि तिखट होते. काहींना फार तिखट चालत नाही वगैरे. बरं, घरी चिंच नसेल तर कोकम टाकलं तरीही चालेल. काहींना चिंच अगदीच ती त्याच्यात अख्खी आवडत नसेल तर चिंचेचा कोळ, म्हणजे ते थोडा वेळ गरम पाण्यात भिजून चिंचेचा जो कोळ तयार होतो घट्टसर, तो टाकला तरीही चालेल. म्हणजे मी ह्याच्यासाठी तो स्पेशली आंबट गोडपणा येण्यासाठी चिंच आणि गूळ टाकलाय. आता आपली ताव मारायला तयार आहे पुरणपोळीवर.
परफेक्ट गोड, परफेक्ट वेलची पावडरचा स्वाद आणि त्यात गव्हाच्या पिठाची पुरणपोळी, म्हणजे तुम्ही हवा तेवढा ताव मारू शकता. कधी कधी असतं की आपल्याला आवडत असते पण मैद्याची असते, सो आपण एक हात आकडता घेतो की कशी खायची, पण तरी काही जण ताव मारतात आणि चांगलं पण आहे. पण ह्याच्यावर तुम्ही कितीही ताव मारू शकता. आणि जसे तुम्हाला टिप्स सांगितल्या, वेलची पावडर घरीच बनवा. आणि एक सांगायचं राहिलं, जो मी अर्धा वाटी गूळ घेतला होता तो मला तो पूर्णच टाकायचा होता, पण मला वाटलं की नाही तो थोडा कमी टाकायला पाहिजे, त्याच्यामुळे मी त्याचा अंदाज नाही तुम्हाला सांगितला. कारण का प्रत्येकाच्या घरी कमी गोड किंवा जास्त गोड खाल्लं जातं. सो तुम्ही तुमच्या घरी याआधी जेवढा गूळ टाकत आलाय तेवढा टाका तुमच्या अंदाजाने, कारण का मी जेवढा गूळ टाकलाय तो परफेक्ट गोड झालाय. कारण का हा मी माझा अनुभव सांगते की बऱ्याचदा ना पुरणपोळी किंवा कुठलाही गोड पदार्थ जास्त गोड झाला ना तर तो म्हणजे खाल्ला जात नाही. असं होतं की एक दोन घासानंतर किंवा बाईटनंतर बास झालं. त्यामुळे मनसोक्त जर खायचं असेल तर गोड पदार्थ हा व्यवस्थित परफेक्ट गोडच झाला पाहिजे. बरं, हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करा, कटाची आमटी आणि पुरणपोळी, ज्यांनी कोणी ट्राय केलं नसेल त्यांनी. पण तुम्हाला ज्यांना दुधाबरोबर आवडत असेल, ज्यांना तूप टाकून आवडत असेल ती त्यांनी तशीसुद्धा खाल्ली तरी चालते, पण ट्राय this combination. हे कॉम्बिनेशन ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता नेहमीचं शेवटचं हक्काचं आपलं आपल्याच चॅनलला खूप सारं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, नाहीतर माझ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. तिथे जर क्लिक केलं तर तुम्हाला माझ्या नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपीजचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले कळतील. सो बाय, लव you आणि होळीच्या खूप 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 शुभेच्छा. मस्तपैकी अशी पुरणपोळी बनवा आणि ताव मारा खूप हवा तेवढा, आणि मला कळवा आवडली की.